एका पुरुषाच्या दोन बायका अशी प्रकरण तुम्हाला माहिती असतील, पण सध्या अशी एक महिला चर्चेत आली आहे जिचे पती दोन आहेत. या महिलेने एकाच वेळी दोन पुरुषांशी लग्न केलं. लग्नानंतर ती एकाच छताखाली दोन्ही नवऱ्यांसोबत राहते. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो, ज्यात तिनं तिचं दोन पतींसोबत मॅरिड लाईफ कसं आहे ते सांगितलं आहे. जर तुम्ही A1 Marathi news ला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. भारतात लग्न हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा क्षण मानला जातो. हिंदू पौराणिक कथांमध्ये लग्नाला सात जीवनाचे बंधन मानलं जातं. हिंदू धर्माच्या कायद्यानुसार प्रत्येक व्यक्तीला एकदाच लग्न करता येतं, पण उत्तर प्रदेशच्या देवारियामध्ये राहणाऱ्या एका महिलेने हे नियम झुगारून एकाच वेळी दोनदा लग्न केलं. एवढंच नाही तर तरी महिला एवढंच नाही तर ती महिला तिच्या दोन्ही पतींसोबत एकाच घरात राहते. जेव्हा या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला तेव्हा काही वेळातच तो व्हायरल झाला. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओत या महिलेच्या शेजारी दोन पुरुष दिसत आहेत. हे दोघेही तिचे पती असल्याचं तिचं म्हणणं आहे. तिच्या गळ्यात दोन मंगळसूत्र आहेत. तिने सांगितले की ती प्रत्येक पतीचं नाव असलेले वेगळं मंगळसूत्र गळ्यात घालते. ती दोघांसोबत एकाच घरात राहत असल्याचं ती म्हणाली. मग ती एकाच वेळी दोन पतींना कसा वेळ देते असं तिला विचारण्यात आलं. यावर तिनं आपलं अगदी आरामात उत्तर दिलं की मॅनेज करते. हा व्हिडिओ शेअर झाल्यानंतर अनेकांनी त्यावर कमेंट करत महिलेवर टीका केली. अनेकांनी तिला अरमान मालिक म्हटलं. महिलेच्या बोलण्यात कितपत तथ्य आहे हे कळू शकलेलं नाही. बहुतेकांनी प्रत्यक्षात महिलेची दोन लग्न झालेली नाहीत, तिघही फक्त व्हायरल होण्यासाठी असं करत असल्याचं म्हटलं आहे.